नमस्कार मंडळी, मी नूतन शरद मोहिते निर्विकार आरोग्याची गुरुकिल्ली या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. मंडळी, आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये आपण प्यायचं जे पाणी आहे ते कशा प्रकारे वापरले गेले पाहिजे या दृष्टिकोनातून महत्त्वपूर्ण माहिती पाहणार आहे. मंडळी, हा व्हिडिओ अगदीच महत्त्वपूर्ण आहे म्हणून शेवटपर्यंत ऐका, पहा आणि आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मंडळी, जाणून घेऊया पाणी म्हणजे जीवन याविषयी महत्त्वपूर्ण माहिती. मंडळी, पाणी ही अत्यावश्यक गरज आहे, पण पाण्याबाबत दक्षता घेतली जात नाही. पाणी कसे वापरतात व कसे वापरले पाहिजे याबद्दल आपल्याला माहिती जाणून घेणे महत्त्वपूर्ण आहे. या जगात मनुष्य हा पाण्याशिवाय राहू शकत नाही. पाणी ही त्याची अत्यावश्यक अशी गरज आहे. तहान लागते म्हणून मनुष्य पाणी पितो आणि आपली तहान भागवतो. पाणी प्यायले असता तो तृप्त होतो किंवा नुसते पाणी पिऊन देखील आल्हाददायक वाटते. असे हे पाणी स्वभावतच थंड असे पेय आहे. उष्णपान करणे हे देखील आरोग्यकारक आहे. ज्याची भूक चांगली असेल, ज्याचा जठराग्नी तीव्र आहे त्यांनी उष्णपान करावे. ज्यांना अपचनाचा विकार आहे, अजीर्ण होतं, त्यांनी नुसतं थंड पाणी न पिता त्यात सुंठ, मिरे वगैरे द्रव्य टाकून ते कोमट करूनच मग प्यावे. ज्यांना पित्ताचे विकार असतील, दाह होत असेल त्यांनी पंचांबू चूर्ण टाकून पाणी प्यावे. मग त्यात कुठले असणार आहेत जे चूर्ण आहेत ते, त्यामध्ये आपण द्रव्ये जर सांगायची झाली तर त्रिफळा, भावा, पाठा, खैरे, हळद, नागरमोथा, देवदार, गोखरू, दारू हळद, कुडा, गुळवेल अशा पद्धतीची ही चूर्णद्रव्ये आहेत. दुसरे असे की हल्ली सर्व ठिकाणी सर्वांनी पाणी भरपूर प्यावे असा सल्ला दिला जातो, परंतु त्याचप्रमाणे काही जण तहान असो किंवा नसो तरी पाणी पित राहतात. अशा व्यक्ती निश्चितच आजारी पडतात. त्यांना पाणी न पचल्यामुळे किंवा ते मूत्रमार्गाने अधिक प्रमाणात बाहेर पडण्याचा प्रयत्न करते किंवा अधिक घामावाटे बाहेर पडते. तसेच ते जर त्या मार्गाने बाहेर पडले नाही तर शरीरात इतर विकारही उत्पन्न होतात. जास्त घाम येणे, हातातून, पायातून किंवा सर्व अंगातून हा घाम येत असतो, हा विकार आहे. तसेच हा भयंकर आणि त्रासदायक देखील आहे. वारंवार लघवीस जाणे लागते, हा विकार देखील तितकाच त्रासदायक आहे. काही जण म्हणतील आम्हाला तहान लागते म्हणून आम्ही पाणी पितो. अधिक तहान लागल्यास अधिक पाणी पितो, परंतु वाजवीपेक्षा अधिक तहान लागणे हा देखील रोगच आहे. शरीरात विकृत पित्त जेव्हा वाढते तेव्हा प्राय तहान अधिक लागते. त्यासाठी प्राय मीठ, तिखट व आंबट पदार्थ अधिक प्रमाणात सेवन करू नयेत. काही प्रकृतींना अधिक गोड पदार्थ खाल्ल्याने अधिक तहान लागते. त्यासाठी गोड पदार्थ देखील बेतानेच घ्यावेत व आपल्याला स्वाभाविक तहान असेल इतकेच पाणी प्यावे. माठातील पाणी पिणे हे देखील तितकेच आरोग्यदायी नाही. सर्वच प्रकृतीच्या माणसांना माठातील पाणी किंवा फ्रीजमधील पाणी चालत नाही. तसेच 12ही महिने माठातील किंवा फ्रीजमधील पाणी पिणे हेही अनारोग्यकारक आहे.
माठातील पाणी हे उन्हाळ्यात व शरद ऋतूतच वापरणे उपयुक्त आहे. या ऋतूत वातावरणात उष्णता असल्यामुळे ते बाधत नाही. थंड पाणी हे वातवर्धक तसेच कफ वाढविणारे सुद्धा आहे. मंडळींनो, दमा ज्यांना आहे त्या दमा असणाऱ्या व्यक्तींना जर विचारले गेलं की तुम्ही कोणतं पाणी पिता, तर ती जेव्हा ॲन्सर देतात किंवा उत्तर देतात की माठातलं, तर हे माठातलं पाणी त्यांना चालेल का? तर हे माठातलं पाणी त्यांना चालणार नाही. दमेकरी जेव्हा माठातील पाणी पितो तेव्हा त्याचा दमा आयुष्यभर कमी होईल का? तर होणारच नाही. काही जण पाणी गरम करून उकळून पुन्हा माठात टाकतात आणि थंड झाल्यावर ते पितात. अगोदरच पाण्याचा स्वभाव हा थंड असतो, ते गरम करून पुन्हा पुनरावस्थेत आणतात व गरम करून घेतो म्हणतात व मग हे कसं बरं वाटणार सांगा बरं. सर्वांग दुखणे, सांधे दुखणे, संधिवात, डोके जड होणे, मान दुखणे, पोटात टोचल्यासारखी वेदना होणे, बहिरेपणा, सर्वांग कापणे, नाकाचे हाड वाढणे, टॉन्सिल्स हे जे विकार आहे हे थंड पाण्याने होणारे विकार आहेत. अनेक रुग्ण 12 महिने माठातील पाणी पिणारे असतात. श्रीमंत लोक थंडीच्या दिवसात देखील फ्रीजमधले पाणी पितात, आईस्क्रीम खातात व अनेक कफाचे व वाताचे जे विकार आहेत त्याच्यामुळे जाणून किंवा त्यांना होणारे असतात. अनेक औषधे घेऊन देखील ते बरे होत नाहीत, परंतु गरम पाणी पिऊन थोड्याच औषधाने ते बरे झाले आहेत. ज्या लोकांना थंडी बाधते, कफ विकार होतात, वात विकार होतात, अशा लोकांनी पाणी हे गरम करूनच प्यावे, कोमट करून प्यावे. याने शरीराची स्रोतसे मोकळी होतात, वेदना कमी होते, कफ मोकळा होतो, पडसे व खोकला, नाकाचे हाड वाढणे जे वगैरे जे आजार आहे ते कमी होतात. ऊन पाणी हे अग्नी वाढविणारे आहे, तसेच ते अन्नाचे पचन करणारे आहे. त्यांची भूक कमी आहे, त्यांना अन्न पचत नाही, अशांनी गरम पाणी प्यायले असता त्यांची तक्रार कमी होईल. थंडीच्या दिवसात व पावसात सर्वांना कोमट पाणी हे हितावह आहे. ज्या लोकांना थंडी बाधते त्यांनी उन्हाळ्यात देखील माठातील फ्रीजमधील पाणी पिऊ नये, साधेच पाणी प्यावे किंवा गरम करून प्यावे. अंगात ताप असताना पाणी गरम करून त्यात षडंग भरड म्हणजे चंदन, रक्तचंदन, वाळा, पित्तपापडा, नागरमोथा, सुंठ द्रव्य घालून प्याले असता ताप नाहीसा होतो. त्याचबरोबर ओले त्याने कपडे धुणे ही देखील बाधक असते. तसेच 12 महिने थंड पाण्याने स्नान करणे, डोक्यावरून रोज स्नान करणे हे देखील बाधक आहे. त्याने देखील कफ आणि वात वाढतो, पडसे, दमा वगैरे जे आजार आहेत ते व्हायला सुरुवात होते. याप्रमाणे पाणी हे आपल्या प्रकृतीनुरूप, स्वभावानुरूप आणि वातावरण लक्षात घेऊनच प्यावे. काहीतरी डोक्यात कल्पना घेणे हे पण चुकीचे आहे. कशी वाटली मंडळी माहिती नक्की कळवा आणि हो, शुद्ध खा, स्वस्त रहा, मस्त रहा.